सखींनो, आज आपण बनवतो आहे हिरवी मिरची पालक स्पेशल चिकन रस्सा. तर तुम्ही विचार करत असाल की हिरवी मिरची पालक घालून एवढा भारी रस्सा कसा झाला किंवा त्याचा कलर टेक्स्चर एवढं भारी कसं काय झालं, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघायला लागेल. छोटासा व्हिडिओ आहे तर नक्की बघा. आणि विचारायला विसरून गेले, तुम्ही सगळ्या कशा आहात, बऱ्या आहात ना? तर मस्त खा, स्वस्त राहा, आपले व्हिडिओ बघत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सखींनो, व्हिडिओला लाईक करा. तर रेसिपी बघूया. इथे मी एका पॅनमध्ये घेतलेला आहे तेल, त्यामध्ये लांब सडक चिरलेला कांदा आणि खोबरं घातलेलं आहे आणि हे थोडंसं हलकं परतायचं आहे. त्यानंतर आपला जो मास्टर पॉईंट आहे आज हिरवी मिरची, तर ती हिरवी मिरची त्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं यामध्ये आलं आणि लसूण. तर मी थोडं कमी घातलं आहे, गरमीमुळे मी थोडंसं कमी घालते, तुम्ही जास्त घाला, कारण काय होतं तुम्हाला जर त्रास होत नसेल गरमीचा वगैरे तर जास्त घाला, कारण आपलं चिकन मटन किंवा मसाल्याची कुठलीही भाजी असते त्यामध्ये आपल्या आलं लसूण खूप छान फ्लेवर येतो, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. आणि त्यानंतर ह्यामध्ये घालायचे मीठ, कारण आपल्याला भाज्या सॉफ्ट करून घ्यायच्यात किंवा मसाला सॉफ्ट करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला एकदम ब्राऊन किंवा लाल एकदम मसाला परतून घ्यायचा नाही आपला किंवा भाजून घ्यायचा नाही आहे. हलका हलका रंग दिसावा आणि आतून ते कांदा खोबरं मिरची छान भाजून निघावं, त्यासाठी आपण मीठ टाकलं आहे. हलक्या गॅसवर किंवा कमी मंद आचेवर आपल्याला ह्या भाज्या किंवा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एका साईडला मसाले ओढून थोडंसं तेल घालून आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाल्याची क्वांटिटीसुद्धा मी खूप कमी घेतली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हे पण हलकं हलकं भाजायचं, हे पण जास्त ब्राऊन होऊ द्यायचं नाही, तुम्ही बघूच शकता. हलका हलका हा मसाला भाजून झाला आहे. आता हे आपल्याला कांदा आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा फ्लेवर एकमेकांना लागावा, मिक्स व्हावं छान. आणि हलका हलकं हे पण थोडा वेळ आपल्याला परतत राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला फ्लेवर खूप छान येतो. सखींनो, मसाले एकजीव होणं खूप गरजेचं असतं आणि आज आपला मेन पॉईंट मसालाच आहे, तर त्यासाठी आपल्याला ह्या मसाल्याची भाजण्याची किंवा परतण्याची जी काळजी आहे ना ती घ्यावीच लागेल की नाही. त्यानंतर आपल्याला एका साईडला मसाले ओढून परत ह्यामध्ये टाकायचे सगळ्यात शेवटी धणे, कारण आपल्याला धण्याचा फ्लेवर जो आहे ना तो थोडासा नॉर्मल कच्चा ठेवायचा आहे, एकदम जास्त आपल्याला ब्राऊन धणे करायचे नाही आहेत. बाकीच्या सगळ्या मसाल्यांपेक्षा धण्याचा फ्लेवर थोडासा हलका हलका असावा, कारण ह्यामध्ये आपल्याला आज जास्त डार्क मसाल्यांचा फ्लेवर, कुठल्याच डार्क मसाल्याचा फ्लेवर आपण दिलेला नाही किंवा जास्त परतलेले मसाले आपण या भाजीमध्ये टाकणार नाही आहोत, त्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मसाला वाटायचा आहे, त्याआधी टाका हिरवी कच्च कोथिंबीर. ही माझ्या सासूबाईंनी मला दिलेली, गावाकडनं येतात ना तर भाज्या घेऊन येतात बिचाऱ्या माझ्यासाठी त्या. त्यानंतर आपण कुकर ठेवले, त्यामध्ये टाकले तेल, तर त्यामध्ये सगळ्यात आपला आता दुसरा मास्टर पॉईंट जो आहे ना ते पालक. तर आपल्याला सगळ्यात आधी पालक याच्यासाठी टाकायचे आहे, कारण त्याचा जो मातीसारखा जो स्मेल किंवा वास असतो तो निघून जावा आणि त्या भाजीचा मेन फ्लेवर आपल्या मसाल्यामध्ये, सगळ्या मसाल्यामध्ये ॲड व्हावा किंवा त्याला नंतर आहे ना एक पाणी टाईप टेक्स्चर होतं त्याचं, तर ते आपल्या मसाल्यामध्ये छान मिक्स होतं, त्याने आपल्या भाजीची टेस्ट खूप छान वाढते सखींनो. आणि त्यानंतर आपल्याला हा वाटलेला जो मसाला आहे ना तो वाटलेला मसाला त्यात टाकायचा आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे हे, जेणेकरून हे एकजीव व्हावं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिकन मसाला आणि हळद. तर मी जेव्हाही मटन चिकन बनवते ना सखींनो, तर गरम मसाला किंवा काळा मसाला वापरते, पण या टायमिंगला फक्त हळद आणि चिकन मसाला वापरला, जास्त काही वापरलेलं नाही आहे. आणि एक वेळा ही भाजी तुम्ही घरातल्यांना करून खाऊ घाला ना सखींनो, खूप छान लागेल सगळ्यांना किंवा आवडेल सगळ्यांना, तुम्हालाही आवडेल. आपणही सारखं काम वगैरे करत असतो, कंटाळून जातो, आपल्या हातच्या आपण भाज्या खाऊन खाऊन कंटाळतो त्याच त्याच. तर थोडीशी वेगळी रेसिपी बनवली तर आपल्याला पण खाऊ वाटते, घरातले पण खुश होतात. त्यासाठी एक वेळ नक्की ट्राय करा. मी नॉनस्टिकचा कुकर वापरला होता, त्यामुळे एकदा मसाल्यावर मी झाकण ठेवलं ना, परत काढलं नाही, 2 ते 3 मिनटं मी तसंच होऊ दिलं. पण तुम्ही काय करायचे, तुम्ही जर ॲल्युमिनियमचा किंवा स्टीलचा कुकर वापरत असाल तर तुम्ही मध्ये मध्ये मसाला परतत राहायचा आहे. नंतर बघू शकता किती छान तेल सुटलं होतं आपल्या मसाल्याला. त्यामध्ये टाकायचं आहे स्वच्छ धुतलेलं आपलं चिकन. आता हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत परतायचं आहे आपल्या चिकनला जे धुतलेलं पाणी असतं ना, ते पाणी सगळं ॲब्झॉर्ब होऊ नये मसाल्यामध्ये किंवा मसाल्याला आणि चिकनला सोबत तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला हे परतायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी, तर तुम्ही उकळतं पाणी ओतलं ना सखींनो अतिउत्तम. मी थोडंसं नॉर्मल ओतलं कारण माझ्याकडे वेळ कमी होता, मला डेअरीवर जावं लागतं, आमचं शॉप आहे सखींनो. तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी मी व्हिडिओ वेळ काढून बनवते कसे तरी, चुकलं बिकलं तर ॲडजस्ट करत जावा. आणि बघू शकता किती छान आपला सगळं मिक्स झालेलं आहे मसाले. तर आपल्याला काय करायचं, सगळ्यात शेवटी 1 चमचा मीठ टाकलं आहे मी भाजीच्या ह्याच्यानुसार. माझं पिल्लू मध्ये मध्ये बघितलं असं ओरडते. झाकण लावायचं आहे, मी 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर तुमच्या कुकरच्या ह्याच्यानुसार तुमची भाजी 2 किंवा 3 शिट्ट्यांमध्ये, प्रत्येकाच्या कुकरचं थोडंसं वेगळं वेगळं हे असतं. तर बघू शकता भाजी शिजल्यानंतर त्याचं जी तर्री आहे किंवा जे कलर टेक्स्चर आहे ते बघू शकता किती छान आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. एक वेळा नक्की ट्राय करा सखीनो, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि एक वेळा नक्की करा आणि एन्जॉय करा. बाय.